नमस्कार, कुक विथ सोनालीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवले होते गव्हाच्या पिठीचे पौष्टिक असे लाडू. हे लाडू खूप हेल्दी असतात, लहान मुलांना तर खूप चांगले असतात. चला तर मग आपण हे लाडू कसे करायचे बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी पिठी मोजून घेते. आता ही वाटी जी दिसते तुम्हाला व्हिडिओमध्ये, या वाटीनेच मी मेजरमेंट घेणार आहे सर्व. आता ह्या वाटीने मी 3 वाट्या पिठी घेणार आहे, गव्हाची पिठी. आता ही पिठी ना आम्ही जे आपण शेवया करतो ना वर्षभराच्या, तर तेव्हा जे वैसगाळ करतो आपण गव्हाला पाणी तेल पाणी लावून, तर त्यानंतर जी रवा निघतो आणि जी पिठी निघते ती पिठी आहे. आणि जर तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर तुम्ही काय करा, जे आपलं रेग्युलर गव्हाचं पीठ असतं ना, त्याला सुती कपड्याने चाळून घ्या किंवा सोजीच्या चाळणीने चाळून घेतलं तरी चालेल. आता मी ह्या वाटीने 3 वाट्या पिठी घेतलेली आहे. आता इथे कढईमध्ये मी तूप घातलेलं आहे, साजूक तूप घातलेलं आहे. साजूकच तूप घाला, त्याने हे लाडू खूप टेस्टी लागतात. आणि तुपाचं प्रमाण जरा जास्त घालायचं आहे भाजताना, कारण की आपण जर तूप कमी घातलं ना तर पीठ भाजताना काय होतं, त्याच्या गुठळ्या होतात आणि त्या गुठळ्या आतमध्ये कच्च्या तशाच राहतात आणि नंतर फोडतानाही फार जड जातं. त्यामुळे पीठ भाजताना ना तुपाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं, थोडंसं असं पातळसरच झालं पाहिजे. आणि घाबरायचे कारण नाही, कारण की नंतर आपण त्याच्यात पिठी साखर ॲड करणार आहोत तर ते ऑब्झर्व करून घेतं ते तूप. आता हे बघा मी तूप किती घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि मंद फ्लेमवर भाजायचं आहे, हाय फ्लेम कुठेच करायचं नाही आहे आपल्याला. हाय फ्लेम जर केली ना तर पीठ जळून जातं ते. मंद फ्लेमवर आपल्याला खरपूस असं वास येईपर्यंत भाजायचं हे पीठ. आता मी 2 बॅचमध्ये ही पिठी भाजून घेते. 3 वाट्या पिठीला 1 वाटी रवा घ्यायचा आहे आपल्याला. रवा जो आहे तो 0 साईजचा वापरायचा आहे. सर्वप्रथम मी आधी पिठी भाजून घेते आणि मग नंतर सगळ्यात शेवटी रवा भाजून घेणार आहे. सारखं आपल्याला चमचा जो आहे तो चालवत राहायचा आहे मध्ये मध्ये, कारण की खाली लागण्याची शक्यता असते. हे बघा तुम्ही पीठ किती पातळसर दिसते इथे. असंच आपल्याला तूप एवढं प्रमाणात टाकायचं आहे. तूप टाकताना कंजूसी कुठेच करायची नाही आपल्याला. आता तुपाचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. आता मी हे काढून तुपाचा रंग नाही, सॉरी, पिठाचा रंग बदललेला आहे. आता हे पीठ मी काढून घेते आणि दुसरी बॅच जी आहे पीठ जी पिठी जी आहे ती पण भाजून घेते. दुसरी बॅच पण जी पिठाची मी भाजून घेतलेली आहे. आता मी इथे 0 साईजचा रवा घेतलेला आहे. 3 वाट्याला 1 वाटी 0 साईजचा रवा घ्यायचा, असंच प्रमाण घ्यायचं. आता हा रवा पण मी मंद फ्लेमवर भाजून घेते, वास येईपर्यंत आणि थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत. यात पण मी साजूक तूप घातलेलं आहे आणि रवा मंद फ्लेमवर भाजून घेत आहे. कंटिन्युअसली आपल्याला हात चालवायचा आहे आणि मंद फ्लेमवरच भाजायचा आहे. खरपूस आपण शिऱ्याला भाजतो तसा.
रव्याने काय होतं, रवा टाकल्याने पिठीचे लाडू जे आहे ते टाळूला चिटकत नाही आणि आपण फक्तच पिठीचे जर लाडू केले ना तर ते टाळूला चिटकतात, त्यामुळे आपल्याला थोडासा रवा घालायचा आहे याच्यामध्ये. आता रवा पूर्ण भाजून घेतल्यावर आपल्याला याच्या पिठीमध्ये हा रवा घालून घ्यायचा आहे. सारखा चमचा चालवत राहायचा आहे. हे बघा, आता ट्रान्सपरंट झालेला आहे रवा आणि वास पण सुटलेला आहे त्याचा. आता मी याच्यामध्ये हा रवा घालून घेते आणि सर्व मिश्रण आपल्याला एकत्रित करायचं आहे आणि थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थंड झाल्यावर मग आपल्याला याच्यामध्ये पिठी साखर घालायची आहे, गरम असताना नाही घालायची. आधी रवा मी याच्यामध्ये मिक्स करून घेते. आता याचा रंग आता जरी आपल्याला गडद दिसत असला ना तरी पण पिठी घातल्यावर याचा रंग कमी होतो, तर त्यामुळे असं वाटू नका देऊ की एवढं लालसर भाजलेलं आहे आणि लालसर नाही आहे, ते खमंग भाजलेलं आहे मी. आता रवा याच्यात पूर्णपणे मिक्स झालेला आहे आणि थंड करायला ठेवून देते याला. आता थंड झालेलं आहे आपलं मिश्रण. आता याच्यामध्ये आपलं टोटल मिश्रण 4 वाट्या झालेलं आहे, म्हणजे 3 वाट्या पिठी आणि 1 वाटी रवा. तर आपल्याला 4 वाट्या साखर घालायची आहे याच्यामध्ये. आणि तुम्हाला गोडीला कमी हवं असेल तर 3.5 वाट्या घाला, पण मग काय होतं, साखर कमी घातली ना थोडेसे पिठळ लागतात ते लाडू, त्यामुळे मी 4 वाट्या साखर घातलेली आहे. आणि पिठीमध्येच मी वेलचीही दळून घेतली होती. आता याला सर्व मिश्रण जे आहे हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा किती रंग बदललेला आहे पिठी टाकल्यावर. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. साखर जी आहे ती सर्व मिश्रणात एकत्रित झाली पाहिजे, म्हणजे गोडी सर्व समप्रमाण लागेल. आता मिश्रण एकत्रित झालेलं आहे. आता लाडू तुम्ही हवे त्या शेपचे हवे त्या साईजचे बांधू शकता. आता मी मीडियम साईजचे लाडू वळून घेते. हे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. लाडू आपल्या आवडीनुसार बांधा तुम्ही जसे हवे तसे. आता पहिला लाडू इथे वळलेला आहे, हे बघा. अशाच पद्धतीने मी इतर राहिलेल्या मिश्रणाचे लाडू वळून घेते आणि सर्व लाडू झाल्यावर तुम्हाला फायनल दाखवते. सर्व लाडू जे आहे ते वळून झालेले आहे आणि तेवढ्या मिश्रणात माझे 20 लाडू झालेले आहे. चला तर मग या उन्हाळ्याच्या सुट्टीत तुम्हीही तुमच्या मुलांसाठी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया छानशा अशा व्हिडिओमध्ये. Bye bye.